माजी नगरसेवक किरण भोईर यांच्या माध्यमातून बदलापुरात सीएम चषक राज्यस्तरीय बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते या स्पर्धेचं शनिवारी उद्घाटन झालं या स्पर्धेत राज्यभरातील चारशेपेक्षा जास्त बुद्धिबळपटूंनी सहभाग घेतला या स्पर्धेला भरभरून पर प्रतिसाद दिला महिला दिनाचा औचित्य साधत माजी नगरसेवक किरण भोईर यांनी बदलापूरच्या गौरी हॉलमध्ये सीएम चषक स्पर्धा आयोजित केली आहे आमदार किसन कथोरे यांनी बुद्धिबळाचा एक डाव खेळून स्पर्धेला सुरुवात केली अशा स्पर्धांच्या माध्यमातून चांगले खेळाडू तयार होतील असा विश्वास कथोरे यांनी व्यक्त केला बदलापूरमध्ये बुद्धिबळाच्या स्पर्धा एवढ्या मोठ्या प्रमाणात पहिल्यांदा होतात लहान अगदी स्पर्धा होत होत्या पहिल्यांदा विरण भोईर आणि रचना भोईर यांनी एक चांगल्या प्रकारचा हा निर्णय घेतला आणि सगळ्या खेळाडूंना इथंशी बोलवलं आहे केवळ बदलापूरमधले नाही बाहेरूनसुद्धा ज्यांनी चांगल्या प्रकारचे प्रावीण्य मिळवलेले असे खेळाडूसुद्धा बदलापूरमध्ये आले त्यांचं मनापासून स्वागत करतो निश्चितपणे आयुष्यामध्ये कुठेतरी चांगल्या विचारातून ज्या स्पर्धेमध्ये खेळाडू भाग घेतात त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आनंद वाटतो आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नावाने सी एम चषक बदलापूरमध्ये बुद्धिबळ स्पर्धा ही भरवण्यात आलेली आहे फक्त बुद्धिबळ स्पर्धा नसून क्रिकेट आहे कॅरम आहेत आणि या विविध खेळांमध्ये आपण या ठिकाणी उपस्थित आहात त्या बुद्धिबळ स्पर्धेला आज सुरुवात झालेली आहे सुरुवात तर अशी होती की फक्त हा खेळ आपण बदलापूर शहर आणि बदलापूर अंबरनाथ पुरता मर्यादित करणारच परंतु त्याचं स्वरूप एवढ्या मोठ्या प्रमाणात झालं की पुणा असेल नांदेड संभाजीनगर असेल नाशिक आहे रायगड मुंबई अशा अनेक जिल्ह्यांमधनं या ठिकाणी मुलं खेळण्यासाठी आलेले आहेत आणि या बुद्धिबळ स्पर्धेमध्ये विशेष प्रावीण्य मिळवलेले फिडे मास्टर असेल कॅन्डिडेट मास्टर असेल इंटरनॅशनल मास्टर हे या ठिकाणी बदलापूरमध्ये आपलं खेळ खेळण्यासाठी खेळाचं प्रदर्शन करण्यासाठी इथे आले ही खरोखर आपल्या बदलापूरकरांसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे सीएम चषकाचं वैशिष्ट्य म्हणजे या स्पर्धेत राज्यभरातील खेळाडूंनी सहभाग नोंदवलाय बुद्धिबळातील नामांकित खेळाडूही या स्पर्धेत सहभागी झाले होते विजेत्यांना आकर्षक चषकासह रोख पारितोषिकं दिली जाणार आहेत या स्पर्धेच्या उद्घाटनावेळी बदलापूर नगरपालिकेचे प्रशासक मारुती गायकवाड भाजप गटनेते राजन घोरपडे शहराध्यक्ष शरद तेली संजय भोईर श्रीधर पाटील संभाजी शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते